व्हीव्हीपॅटचा आम्हाला अनुभव हा दोन हजार एकोणीसला आला यावेळेस सादरणीय बवनरावजी पाचपुते साहेब यांची निवडणूक चालू होती आणि समोरील उमेदवारांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं त्यांना मतात थोडस फेरबदल वाटला होता आणि त्यावेळेस एक व्हीव्हीपॅट मोजायला घेतलं होतं पण त्यात कसलाही बदल आला नाही त्यामुळे मी ही प्रक्रिया जवळनं पाहिली कारण मी नव निवडणूक प्रतिनिधी होतो त्यावेळेस आणि मी आतमध्ये होतो पूर्ण वेळ बराच वेळ आमचा निकाल हा महाराष्ट्रातला सगळ्यात शेवटचा निकाल त्यावेळेस श्रीगुंदाचा लागला होता तेव्हा मला अशी अडचण काही वाटत नाहीये मैं जर तशी अडचण असते तर ज्यावेळेस आमच्याकडे मागणी आता लोकसभेचा निकाल लागल्यानंतर ज्यावेळेस मतमोजणीची मागणी झाली किंवा व्हीव्हीपॅट मोजायची मागणी झाली ती त्यावेळेस आत्ताचे हेच महाविकास आघाडीचे जे नेते मंडळ आहेत त्यांनी चेष्टावरी नेलं होतं की ज्यावेळेस अहिल्यानगरचा निकाल दक्षिणेचा असा लागलाय मग जनतेचा कौल मान्य नाही का यांना मग जर लोकसभेला तुम्हाला जनतेचा कौल मान्य आहे तर मग असं वेगळं काय घडलं म्हणजे असं बदल काहीच नाही तीच यंत्रणा आहे तेच मतदार आहेत आणि त्या मतदारांनी कौल बदलला मला निकाल मान्य नाही हे दुर्दैवी आहे म्हणजे लोकशाहीला घातक आहे म्हणजे लोकशाहीला घातक आमचा पक्ष नसून ही महाविकास आघाडी आहे म्हणजे ज्या वेळेस त्यांच्या बाजूने कल असतो तो महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं सुवर्ण दिवस असतो आणि ज्या दिवशी त्यांच्या विरुद्ध निकाल लागतो म्हणजे हा महाराष्ट्राचा काळा दिवस म्हणजे हे दुर्दैवी आहे मी तर बघा रोहितजींनी तर त्यांच्या माध्यमात आपल्या माध्यमातन सांगितलंच आहे तर माझी उलट महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींना विनंती आहे की तुमच्याच नेत्याचं माद विचार तुम्ही समजून घ्या आणि त्यांच्यावर कॉन्फिडन्स नसेल तर मी तसा वयाने खूप लहान आहे माझी पहिलीच निवडणूक आहे माझा इलेक्शन कमिशन ह्या प्रक्रियेवरती पूर्ण विश्वास आहे आणि जर अशी शंका असेल किंवा उद्या जर प्रक्रियेमध्ये कसलाही दोष निद आढळ दोष समोर आला तर विक्रम पासपुते दोनशे सव्वीस श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील आमदार हा पहिला असेल की तो राजीनामा देऊन परत एकदा निवडणुकीला सामोरे जायला तयार असेल